नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे सुप्रीमो एकनाथ शिंदे सध्या भाजपच्या रडारवर आहेत का? भाजप त्यांना टार्गेट करते का? एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करायची फिल्डिंग भाजपने लावली आहे का? हे प्रश्न यासाठी उपस्थित झाले आहेत की गेल्या 15 दिवसातल्या घटना म्हणजे सातत्याने शिंदे सेनेचेच आमदार नेते वादग्रस्त का ठरतायत कळायला मार्ग नाही. पण एकनाथ शिंदेचेच नेते आमदार वादग्रस्त वादात अडकत चालले आहेत. म्हणजे मंत्री, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना तर इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे. इन्कम टॅक्सची नोटीस आली हे शिरसाटांनी स्वतःहून सांगितलं. ते म्हणाले काही प्रॉब्लेम नाही, मी उत्तर देणार त्यांना, रुटीन आहे ते, म्हणजे बिनधास्त आहेत शिरसाट. परंतु एखाद्या मंत्र्याला, महाराष्ट्राचा मंत्री आहे, जबाबदार मंत्री आहे, एखाद्या मंत्र्याला थेट नोटीस मला वाटते आणि ती इन्कम टॅक्सची येण्याचा हा बहुतेक पहिल्यांदाच घडला असावा की मंत्र्याला थेट नोटीस. म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्र्याचं इन्कम टॅक्सच्या ऑफिसमध्ये काय काय म्हणजे काय नेमकं काय घडतंय बिघडतंय कळायला मार्ग नाही. संजय शिरसाट, दुसरे sanjay gaikwad हे शिंदे सेनेचेच आहेत, आमदार आहेत. तर sanjay gaikwad यांची पोलिसांकडून चौकशी होणार असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. मुंबईतल्या आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीन कर्मचाऱ्याला 2 दिवसापूर्वी गायकवाड यांनी मारहाण केली.
तर त्यांना जे तिथून जे अन्न सर्व करण्यात आलं ते शिळं होतं अशी त्यांची तक्रार आहे. म्हणजे त्या फोडणीच्या वरणाला वास येत होता, ती त्याची कॅरी बॅग घेऊनच वरणाची कॅरी बॅग घेऊन गायकवाड खाली आले आमदार निवासात कॅन्टीनमध्ये आणि चक्क बनियनवर आणि टॉवेल गुंडाळून आले आमदार माणूस. आणि आल्या आल्या त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला ठोकणं सुरू केलं. याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की बाबा हे चुकीचं आहे. एकनाथ शिंदे सुद्धा म्हणाले की मी समज दिली आहे त्यांना, पण म्हणून संजय गायकवाड शांत झालेले नाहीत किंवा झुकलेले नाहीत. ते म्हणतात मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, तुम्ही शिळं अन्न, शिळं वरण, शिळं काहीतरी खाऊ घालाल तर मग मी कसं सहन करणार. आतापर्यंत काय पोलिसांकडे तक्रार नव्हती, त्या कॅन्टीनवाल्यांनी तक्रार नाही केली, पण आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की तक्रार असो की नसो पोलिसांकडून चौकशी होईल, कुणाच्या तक्रारीची गरज नाही. ठीक आहे, चौकशी होईल, त्यातून काय बाहेर येईल अशातला भाग नाही. परंतु त्या आकाशवाणी कॅन्टीन कर्मचाऱ्याचा कॅन्टीनचा लायसन अन्न आणि औषध प्रशासनाने रद्द केला आहे. ही एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे. त्यामुळे खरोखरच त्या कॅन्टीनमधून शिळं अन्न दिलं जात होतं का, हा प्रश्न मात्र आता पुरेसा स्पष्ट झालेला नाही. रद्द केलं आहे ते कशाकरता रद्द केलं हे अजून बाहेर यायचं आहे. एकूणच हे महायुतीचं सरकार आहे. तीन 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 पक्ष मिळून हे सरकार सुरू आहे. तीन तीन तिगाडा काम बिगाडा असं म्हणतात, तसं या सरकारचं होत चाललंय का? कारण सरकार एक आपली जी एक इमेज अजून निर्माण करू शकलेलं नाही. म्हणजे उलट मंत्र्यांच्या आमदारांच्या वेगवेगळ्या वर्तणुकीमुळे हे महायुती सरकार कंट्रोवर्शियल बनत चाललं आहे.
तुम्ही ते भरत गोगावले, ते त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे, त्यांना तुम्ही देऊ शकले नाही, त्यामुळे ते रुसून रुसून बसलेले आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची मानसिकताही काही ठीक दिसत नाही. विधानसभा अधिवेशन चालू असताना एकनाथ शिंदे चक्क रात्रीला दिल्लीला गेले होते. आता ते अमित शहांना भेटले असं माहिती आहे, तर कशा करता भेटले ते अजून बाहेर यायचं आहे, परंतु एवढ्या तातडीनं ते गेले. दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमेला आनंद दिघे त्यांचे गुरु आहेत, म्हणजे पुन्हा गुरुपौर्णिमेला त्यांनी मुंबई दिल्लीला जावं याचा अर्थ काहीतरी अर्जंट काहीतरी काम असेल त्यामुळे ते गेले असावे. पण एकूणच एकनाथ शिंदे आतून नाराज आहेत असं दिसत आहे. कारण समोरच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांना असं वाटतं की आपल्याला कोण हे लोक टार्गेट करतायत आणि त्याचा नमुना म्हणजे हा ठाणे कल्याण डोंबिवली परिसरात भाजपने लावलेली फिल्डिंग. भाजपने तिथे गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण यांना ताकद दिली आहे. रवींद्र चव्हाण यांना तर डायरेक्ट प्रदेश भाजपचे अध्यक्ष केलेले आहे. रवींद्र चव्हाण ते डोंबिवलीचेच आमदार आहेत. त्यामुळे म्हणजे भाजपचा निशाण्यावर आता एकनाथ शिंदे येत चालले आहेत का ही शंका घ्यायला म्हणजे सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. नेमकं काय सुरू आहे भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये? एक आहे, पण कोणी कोणाला म्हणजे मोजायला तयार नाही असं एकूण वातावरण आहे. आपापल्या पद्धतीने मोकळे सुटल्यासारखे वागतायत का पुढारी? कॉमेंट करा. नमस्कार.